नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने राज्यभर संताप व्यक्त होत आहे. विरोधकांनी या प्रकरणी सरकारला धारेवर धरले असताना तर अशाच वेळी चांदूर रेल्वे म्हणजे धामणगाव विधानसभा क्षेत्रातील चांदूर रेल्वेमध्ये सुद्धा या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि ठिय्या आंदोलनाला सुरुवात झाली असता या ठिय्या आंदोलनाला धामणगाव विधानसभा क्षेत्रातील माजी आमदार वीरेंद्र जगतापसुद्धा उपलब्ध आहे आणि सर्व पक्षीय आणि महाविकास आघाडीतर्फे हा संपूर्णपणे ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. तर अशाच वेळेस ठिय्या आंदोलन सुरू असताना आपल्यासोबत माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप आहेत, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. संपूर्ण राज्यभरात संताप व्यक्त होत आहे. मालवणमधील मालवणमधील राजकोट येथील शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे आणि संपूर्ण विरोधकांनी सरकारला धारेवर धरलेला आहे, काय सांगाल?
नाही, काय सांगाल, ज्या शिवाजी महाराजांचं महाराष्ट्राचं नव्हे देशाचं आराध्य दैवत आहे, ज्यांच्या नावाने मतं मागवून हे मोदी सरकार, फडणवीस सरकार, मिंधे सरकार सत्तेवर आले, त्या शिवाजी महाराजांचा पुतळा पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटित होतो, तो आठ महिन्यात पडतो, म्हणजे त्याच्यामध्ये लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार यांनी केल्याचं सिद्ध होते. शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले चार चारशे वर्ष पडत नाही, हा आठ महिन्यात पडतो. याचाच अर्थ भ्रष्टाचार करून बांधलेला पुतळा आणि पुतळ्याचं लोकार्पण करण्याची यांना झालेली घाई आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो, महाविकास आघाडीचे लोक. एस डी ओ मॅडमला गणेश भाऊंनी दीड तासाच्या आधी फोन केला की आमचं निवेदन घ्या, आम्हाला मोकळं करा. ती म्हणते स्ट्रॉंग रूम पाहायला जायचं आहे. अरे पावणे दहा वाजता ऑफिसेस सुरू व्हायला पाहिजे. या एस डी ओचं तीनही तालुक्यामध्ये नियंत्रण नाही. रेतीचे मुरमाचे ट्रक पकडणे एवढंच काम आहे, पैसे खाणे. प्रत्येक कामामध्ये एस डी ओ तहसीलदार इथले पैसे खात आहेत. भ्रष्टाचाराने कळस गाठलेला आहे आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही. पांधन रस्त्याचे लोकांचे रस्ते बंद झाले, पावसाळ्यात वावरात जाता येत नाही, नाला खोलीकरणामुळे अनेक प्रश्न आहे. त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी सरकार असते आणि सरकारचा प्रतिनिधी म्हणून तहसीलदार, एस डी ओ, नायब तहसीलदार असतात. हे मात्र ऑफिसेसमध्ये बसतच नाही, लोकांची सुनावणीच घेत नाही. मुख्यालयाच्या दिवशी सोमवारी तहसीलदार नाही, सगळं ऑफिस रिकामं, एस डी ओ नाही, सगळं ऑफिस रिकामं. काय सुरू आहे या राज्यामध्ये? सामान्य माणसांनी कोणाला न्याय मागावा? आणि म्हणून आम्ही एस डी ओच्या खुर्चीला आमचं निवेदन चिकटवलं आणि परत आलो.
आणि दे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेले आहे की तो पुतळा हवेने पडलेला आहे, तर तो पुतळा हवेने पडला असता आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करू. कसं बघाल तुम्ही त्यात?
नाही नाही, कॉन्ट्रॅक्टरच यांचा आहे आणि कॉन्ट्रॅक्टरकडून यांनी पैसे खाल्लेले आहे. काय कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई? यांनीच त्याला फरार केलेला आहे. त्याची बायको घरी आहे, त्याचे सगळे नातेवाईक घरी आहे. असं आमच्या एखाद्या माणसानं जर पळून गेला, फरारी असला, तर त्याच्या बापाला उचलून नेते, भावाला उचलून नेते, त्याला पोलीस स्टेशनमध्ये परेशान करते, टॉर्चर करते आणि याच्या नातेवाईकाला माहीत नाही तो कुठं आहे. तर पुण्याची केस तुम्ही माहीत आहे, त्याला बरोबर सापडते. हे यांनीच फरार केला आहे त्या आपटेला, फडणवीस आणि त्याच्या मिंदे सरकारने. त्याच्यामुळे त्यांना तो सापडणारच नाही ना. त्याला परदेशात पळवून लावतील, जसा मल्ल्या गेला, नीरव मोदी गेला, तसे हे
मल्ल्या गेला. नाही, जसं की आपण म्हणतो का पुतळा पडलेला आहे, पण त्यांनी फड फडणवीसांनी म्हटलं का हवेने पडलेला आहे.
नाही नाही, हवे हवेनं पिल पुतळे पडत असतात का? आमच्या इथला पुतळा आहे लहानसा, आम्ही बांधला ना बाबा पुतळा, आम्ही आमच्या पोरानं रात कसा फिट केला आमचा आम्हाला माहीत. आता श्रेय घ्यायसाठी भाजपवाले पुन्हा त्याच्यावर मलमपट्टी करायसाठी दहा लाख पाच लाख रुपये टाकून राहिले. बाबासाहेबाचा पुतळा आम्ही तयार केला, किती मजबूत आहे. शंभर लोक गेले तरी हवा आली का पाणी आले का आम्ही पळन का आमचा बाबासाहेबाचा पुतळा, पळन का आमचा शिवाजी महाराजाचा पुतळा? आणि पंतप्रधानाच्या हस्ते उद्घाटन झालेला पुतळा पडते म्हणजे किती पटीनं पैसे खाल्ले असन याचा अंदाज तुम्ही घ्या. हवे बिवेनं काही पडला नाही, भ्रष्टाचार झाला, पैसे खाल्ले म्हणून पुतळा पडला.
गेल्या तीन चार दिवसापासून संपूर्ण राज्यात जगाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याची जे विटंबना या राज्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिली, त्या विटंबनेचं या राज्य सरकारच्या अति असंवेदनशीलतेचं निषेध करण्याकरता आज महाविकास आघाडी CHANDUR रेल्वे तालुक्याच्या वतीनं सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आम्ही गेले दोन तासापासून या उपविभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून निषेध करत आहे. आणि त्याचं सविस्तर निवेदन देण्याकरता जेव्हा आम्ही या उपविभागीय कार्यालयात आलो, आमच्यासोबत या भागाचे माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, राष्ट्रवादीचे नेते रा गणेशजी राय, आम्ही शिवसेनेचे मंडळी, कम्युनिस्ट पक्षाचे सर्व मंडळी, आम्ही ते यांना निवेदन द्यायला आलो. त्यांना माहीत होतं की आज महाविकास आघाडीच्या सर्व लोकांच्या वतीने इथे ठिय्या आंदोलन आणि निषेध आंदोलन चालू आहे. या राज्य सरकारचं असंवेदनशील तर पूर्ण राज्य बघतो आहे, पण त्यांचे कर्मचारी सुद्धा आता असंवेदनशील झाले. त्या छत्रपती महाराजासारख्यांच्या विषयावर विटंबनेचा निषेध करण्याकरता संपूर्ण जनता इथं आली, त्यांनी त्यांचं निवेदन करण्या घेण्याकरता एक खोटं कारण सांगून एस डी ओ मॅडम इथून निघून गेल्या. या कोणाच्या इशाऱ्यावर काम करते हे सरकार? हे लोकशाहीचं सरकार आहे की हे मर्जीनुसार काम करते? या निमित्तानं उघड्या डोळ्यानं आम्ही पाहत आहोत. आता आम्ही ठरवलं आहोत की या सरकारचा ज्या खुर्चीवर त्या बसतात त्या खुर्चीला आम्ही निवेदन द्यायला आलो. कोणी कोणाच्या चमचेगिरी करत असेल त्याला निवेदन द्यायला आलो नाही, तर आम्ही या खुर्चीला निवेदन द्यायला आलो. खुर्चीच्या माध्यमातून या राज्यात या CHANDUR रेल्वे भागाच्या जनतेचं म्हणणं या राज्य सरकारपर्यंत जावं आणि त्याची कुठे संवेदनशीलता त्यांची थोडी जरी जागी असेल तर त्यांनी यावर कठोर निर्णय घ्यावा, यासाठी आम्ही आज इथे आलो. परंतु आमचं दुर्दैव आहे, या राज्याच्या जनतेचं दुर्दैव आहे की आम्ही उघड्या डोळ्यांनी कर्मचाऱ्यांची सुद्धा या राज्याच्या प्रती सर्वसामान्य लोकांच्या या राज्या देशाच्या देवताप्रती ज्या छत्रपती महाराजांना सर्व जग आराध्य दैवत मानते त्यांच्या प्रती सुद्धा हे असंवेदनशील झाले, हे आम्ही आज इथे उघड्या डोळ्यानं पाहत आहे. आम्ही आणखी धिक्कार करतो, निषेध करतो, या राज्य सरकारचा निषेध करतो.
गेल्या एक तासापूर्वी एक एक तासापूर्वी मी आम्ही आपल्याला निवेदन देण्यासाठी येणार आहोत असं त्यांना सांगितल्यावर त्यांनी मला असं सांगितलं की मला अर्धा तास लागेल, अर्ध्या तासात मी पोहोचतो. हे हे बाब त्यांना म्हणजे पूर्वी माहिती असताना सुद्धा त्या हजर राहू शकल्या नाही. अर्धा तासापेक्षा आता इथं दीड तास झाला आणि शुक्रवारचा दिवस आहे. ग्रामीण भागातले लोक इथं निवेदन किंवा त्यांच्या कामासाठी इथं येतात, परंतु मॅडम इथं हजर नाही. शुक्रवार शनिवार आता बंद येणार आहे. शासनाचा एक असा जी आर आहे का सोमवार आणि सोमवार आणि शुक्रवार संपूर्ण अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यालयात हजर राहावे आणि मुख्यालय हजर राहावे आणि लोकांचे निवेदन स्वीकारावे. ही अतिशय शिवाजी महाराजांसारख्या म्हणजे पुतळ्याच्या प्रसंगात पूर्ण राज्यभर जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाच्या निषेधार्थ आम्ही निवेदन देण्यासाठी आलो असताना माननीय उपविभागीय पदाधिकारी मॅडम इथे हजर नाही, ही अतिशय खेदाची आणि दुःखाची बाब आहे. मी मी घटक पक्ष संच याचा मनापासून निषेध करतो आणि सरकारचा सुद्धा निषेध करतो.
तीन हजार कोटी रुपये खर्चून बांधलेला शिवाजी महाराजांचा पुतळा, ज्याचं उद्घाटन मोदींच्या हस्ते झालं, तो आठ महिन्यात पडतो आणि त्याचा निषेध करण्यासाठी दोन असहाय्य तीन वर्षाच्या साडेतीन वर्षाच्या चिमुरड्यांवर बलात्कार होतो, त्याचा निषेध करण्यासाठी शेतकऱ्यांचं सोयाबीनचे हेक्टरी पाच हजार आणि कापसाचे हेक्टरी पाच हजार रुपये तातडीने मिळावे याच्यासाठी निषेध करण्यासाठी, घरकुलामध्ये एक लाख वीस हजारात होत नाही म्हणून त्याचे पाच लाख रुपये करण्यासाठी, ओल्या दुष्काळाची गणना करा त्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं ठिय्या आंदोलन करून त्याचं निवेदन देण्यासाठी एस डी ओ मॅडमला दीड तासापासून विनंती करण्यासाठी ऑफिसमध्ये येण्यासाठी आम्ही सर्वांनी विनंती केली, पण त्यांनी निवेदन घेण्यासाठी असमर्थता व्यक्त केली, त्या आल्या नाही. हा समस्त महाराष्ट्राचा जनतेचा नव्हे सर्व शिवप्रेमींचा अपमान आहे, तो या महाराष्ट्रामध्ये कदापि सहन केला जाणार नाही, एवढं मला या निमित्तानं सांगायचं आहे.
या ठिकाणी महाविकास आघाडीचे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल निवेदन देण्यात आले असता या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं आणि आपल्याबद्दल नारेबाजी केली, काय सांगता?
तर मला त्यांचा फोन आलेला होता निवेदन देण्यासाठी. तर दिनांक सात ऑगस्टचं पत्र आहे मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडून आणि डीईओ सरांकडून पण, की स्ट्रॉंग रूम आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्ट्रॉंग रूम काउंटिंग पण इथंच होणार असतं, त्यामुळे strong room, counting hall, receive आणि डिस्पॅच सेंटर हे याबाबतचा म्हणजे त्याची पाहणी करून त्याचा अहवाल पाठवणं गरजेचं होतं. तर मी त्यांना सांगितलेलं होतं की ते पाहून मी अर्ध्या तासातच येते. तर मी इथं चांदूरमध्येच होते, पण तेवढ्यात मग ते आले. तरी मी माझ्या नायब तहसीलदारांना सांगितलेलं होतं की आपण निवेदन घेऊन ठेवावं, मग आल्यानंतर मी ते फॉरवर्डिंगची किंवा माझ्या लेवलचे काही मुद्दे असतील तर त्याच्याबाबत नियमानुसार कार्यवाही करेन. पण तेवढ्यात ते गेले.
तहसीलदार पण मॅडम होत्या, काय सांगा मॅडम?
अ, तर
आणि संपूर्ण खुर्च्या काही प्रमाणात खाली होत्या तुमच्या तहसील ऑफिसमधल्या, काय सांगा?
अ, तर याच्या बाबतीत काल आता सगळ्यांना माहितीच असेल की वसमत हिंगोलीला अ, एका तलाठ्याची अ, हत्या झाली. तर त्या बाबतीत सर्वत्र निवेदन देणं सुरूच होतं. तर त्या अनुषंगाने आमचे तहसीलदार आणि जे अ, कर्मचारी आहेत महसूलचे, तर ते निवेदन देण्यासाठी अ, सकाळीच जिल्हाधिकारी कार्यालयात गेलेले होते. त्यामुळे बऱ्यापैकी लोक नसतील. तर त्याची कल्पना मॅडमनी मला आधी दिलेली होती आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला देखील त्याची कल्पना आहेच.